Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भरधाव ट्रकच्या धडकेत गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू. नंदुरबार शहरालगतची घटना. अवघ्या काही मिनिटातच ट्रकसह चालक ताब्यात. नंदुरबार शहरातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. भरधाव ट्रकच्या धडकेत एका गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू झालाय. नंदुरबार शहरालगत असलेल्या करण चौफुलीवर मोटारसायकल आणि ट्रकचा भीषण अपघात होऊन ही घटना घडली आहे. बाजारासाठी मोटारसायकलवर जात असलेल्या दाम्पत्याला खडीची वाहतूक करणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने महिला खाली पडली आणि त्या महिलेच्या डोक्यावरून वाहनाचे मागील चाक गेल्याने तिचा जागीच मृत्यू झालाय. कवा पाडवी असे मृत महिलेचे नाव असून ही महिला गर्भवती असल्याची माहिती समोर आली आहे. अपघात घडल्यानंतर काही मिनिटातच पोलीस प्रशासनाने ट्रक चालकावर कारवाई करत ट्रकसह चालकास ताब्यात घेतले. या दुर्दैवी घटनेने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होते. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.